नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार इंदे ॲग्रीफर्ट कंपनीचा प्रतिनिधी. तर आपलं नाव सांगा.
मी कैलास दगडू शिरोळे, राहणार वडेल, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक इथला शेतकरी आहे. मी ॲग्रीफर्ट कंपनीला पहिल्यांदा माझ्या मित्राकडनं जोडलो गेलो.
हं.
त्यांनी पण आपल्या कंपनीचे विलटॉक्स म्हणून औषध आणलं होतं मरसाठी, झाडं पिवळे व्हायचे.
हां. हं.
त्या संदर्भात माझी चर्चा झाली त्याच्याशी.
हां.
तर त्यांनी मला विलटॉक्सबद्दल सांगितली माहिती.
हां, हां, हां.
मी सगळं मग कंपनीशी मी त्या दिवसापासून जोडलो गेलो आहे.
हां. हां, हां.
जवळजवळ 2.5-3 वर्षापासून मी त्या आपल्या कंपनीचे प्रॉडक्ट वापरतोय.
म्हणजे हां, 2.5-3 वर्षापासून तुम्ही ॲग्रीफर्टच्या कंपनीचे प्रोडक्ट वापरताय.
हो हो, वापरतोय.
पहिलं साधारणतः तुम्ही विलटॉक्स वापरलेलं, म्हणजे मर रोगावरती वापरलेलं.
विलटॉक्सचा मला मर रोगावरती झाडे पिवळे पडायचे ना, त्याच्यासाठी मी जवळजवळ पहिल्याच वर्षी 5 लिटर आणलं होतं.
हां. हां. हां.
तर मी झाडांना टाकलं तर मला एका महिन्यात ते झाडं हिरवे झाले.
हिरवे झाले का?
ही
तुम्ही आता म्हणजे मला मगाशी सांगत होते का बाबा हे झाड होतं आपलं विलटॉक्सनी किती झाड गेलेलं होतं?
हो हो हो, 100% झाड मर 60% झाड गेलेलं होतं. झाड 60% एकदम पिवळं झालेलं होतं झाड.
60% झाड गेलेलं होतं. हां.
तेव्हा मी ते विलटॉक्स टाकलं तर मला 20 दिवसात झाड हिरवं झालं.
हां.
जास्तीत जास्त एक महिन्याच्या कालावधीत झाड हिरवं व्हायलाच पाहिजे मरसाठी.
हां.
जर समजा तेलाचा अटॅक असेल तर ते झाड होऊ शकत नाही, पण मरसाठी एकदम चांगलं औषध आपलं विलटॉक्स म्हणून आहे.
होऊ शकत नाही. हां. विलटॉक्स आहे का?
हो, हे बघा, ही त्याची बॉटल आहे.
हां.
मी
तर आपण एकरी झाडांसाठी किती प्रमाण घेतलं होतं आपण?
ते एका झाडाला 3 ml जायला पाहिजे.
3 ml जायला पाहिजे का?
3, हो, 3 ml.
Drenching केली होती ना?
ड्रेंचिंग केली होती. बुडाजवळ 1 लिटर, एका ड्रिपर खाली 1 लिटर आणि दुसऱ्या ड्रिपर खाली 1 लिटर.
हां. 1 लिटर म्हणजे 3 लिटर औषधाचं पाणी करून टाकलं होतं.
तीन औषध हो करून टाकलं. हो,
त्याच्यानंतर तुम्हाला विलटॉक्सचे रिझल्ट कधी भेटले? किती दिवसात?
रिझल्ट मला 15 ते 20 दिवसापासून ते हळूहळू ते झाड हिरवं व्हायला लागलं.
हां.
मला पण थोडासा आत्मविश्वास वाढला, नाही बा चांगलं आहे, प्रॉडक्ट चांगलं आहे.
हां.
मी अजून दुसऱ्या झाडांना उपयोग केला.
हां. तर आता तुमच्याकडे डाळिंबाचे झाडं किती आहेत म्हणजे?
माझ्या जवळजवळ 12,000 झाड आहेत. हो हो, पूर्णपणे वापरलेलं आहे.
12,000 झाडं आहेत का? तुम्ही पूर्णपणे वापरून झालेले आहे का? 12,000 झाडांसाठी पूर्णपणे वापरलेले आहे.
हो हो हो
आता 12,000 झाडांसाठी तुम्ही वापरलेले आहे, तर रिझल्ट कसं काय भेटलेला आहे 12,000?
हो. रिझल्ट मला 100% रिझल्ट आलेला आहे.
100% रिझल्ट म्हणजे निमॅटोड मुक्त होती पहिली बाग, त्याच्यानंतर आपलं मर रोगासाठी वापरलेलं आहे.
हो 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 वापरलेलं.
हां. आणि त्याच्यानंतर तुम्ही परत फुलकळीच्या काळात आपलं ॲग्रीजन वापरलेलं 2 वर्षापासून वापरतोय.
फुल ॲग्रीजेन मी 2 वर्षापासून वापरतोय.
तर
तर कारण 2 वर्षापासून अतिवृष्टीने पूर्ण बागा ड्रॉपिंग झाल्या होत्या.
हा
तेव्हापासून मी आपलं ॲग्रीजेन आणि
फ्लोरिन
फ्लोरिन हे दोघं प्रॉडक्ट मी 2-2 वेळा फवारणीतून नंतर मला बऱ्यापैकी मादी कळी निघाय
प्रॉडक्ट मारले फवारणी. हा. मादी फुलांची संख्या झाडावरती एका झाडावरती किती प्रमाणात दिसली होती?
जवळजवळ 40-50% वाढली होती. पूर्ण बाग ड्रॉपिंग झाल्यानंतर 40-50% माझी माझी कळी निघाली होती ना, सेट झाली होती.
40-50% वाढले. निघाली होती, सेट झाली होती पूर्णपणे म्हणजे.
हो. आणि त्याच्यानंतर जवळजवळ जेव्हा आपलं चिकूसारखी बाग झाली, लिंबू फळ झाल्यावर मी सायझॉन म्हणून आपल्या कंपनीचेच आणलेलं होतं, त्याचाही मला रिपोर्ट एकदम सुंदर.
हा, लिंबू किंवा चिक्कूच्या आकारासारखं फळ झालं. हा, तर आता साईजॉनची फवारणी केल्याच्या नंतर किती दिवसात तुम्हाला रिझल्ट भेटला?
तो हळूहळू step by step, step by step एक महिन्यातून हळूहळू तो एकदम सुंदर रिझल्ट मला मिळाला होता.
हा. फवारणी केल्याच्या नंतर पहिलं किती ग्रॅमचं फळ होतं?
पहिले 100 ग्रॅमचं फळ होतं.
100 ग्रॅमचं. आणि फवारणी केल्याच्या नंतर एक 4-5 दिवसात किती ग्रॅमवर गेलं होतं म्हणजे तरी?
ते 4-5 दिवसात जवळजवळ 25 ते 30 ग्रॅमवरती गेलो.
वरती गेलं होतं.
हो हो हो, लगेच लगेच, हो लगेच एकदम चकाकी पण मिळायची आणि त्याचा पण मला एक चांगला, मी ते पण मी 2 वर्षापासून वापरतोय साईज वन.
म्हणजे कलरिंग वगैरे, लस्टर वगैरे चांगल्या प्रमाणात भेटलं होतं. हा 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 हा. म्हणजे तुम्ही भरपूर प्रमाणात आपल्या ॲग्रीफर्टचे फुलकळीवरती परत
हो, ॲग्रीफर्टचे फुलकळी सगळ्यात मेन म्हणजे डाळिंबाचा मररोग.
मरोग.
मर रोगासाठी मी ते पहिल्या सुरुवात केली.
हा
तिथून मग हळूहळू कंपनीची माहिती मिळत गेली मला कंपनीच्या लोकांकडनं.
हा हा. कंपनीचे लोक माहिती कशी सांगतात? म्हणजे माहिती योग्य सांगतात का? म्हणजे फोनवरती येतो तुम्हाला फोन?
हो हो, एकदम योग्य. हो, फोनवरती कॉल केल्यावर लगेच उचलता आणि ते काय जी समस्या असेल ते लगेच आपले मिटवून देतात ते लगेच.
हा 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 हा.
असं.
बरं चालतंय. मग आपल्या शेतकरी बंधूंना काय सांगणार तुम्ही?
माझं शेतकऱ्यांसाठी एकच सांगणं राहील की बुवा सगळ्यात मोठी समस्या मर रोगाची आहे डाळिंबावरती.
हा हा
तर जर हे विलटॉक्स जर व्यवस्थित प्रमाणात वापरलं गेलं आणि झाड जर 40-50% पिवळं झालं असेल तेव्हा जर वापरलं तर अतिउत्तम राहील,
हा हा.
असा माझा वैयक्तिक अनुभव आहे. आणि बऱ्याच मित्रांना मी सांगितलं, त्यांनी पण वापरलं, त्यांनाही रिझल्ट आले.
आता मी येत असताना भरपूर म्हणजे डाळिंब सोडून दुसरं पीकच मला दिसलेलं नाही तुमच्या गावात तरी.
नाही नाही, हो हो हो,
म्हणजे तुमचं आजंग झालं, परत इथं सातमाने झाले, म्हणजे इथल्या भागातल्या शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
7 महिने झाले, 7 महिने. माझी एकच त्यांना विनंती राहील, मरसाठी विलटॉक्स हे वापरायलाच पाहिजे आणि मादी कळी निघण्यासाठी ॲग्रीजेन पण एक चांगलं प्रॉडक्ट आहे आपलं.
हा. हो हो.
आणि साईज
त्याच्यासोबत आपण ॲग्रीजन सोबत आपण 05234 घेतलं, 200 लिटरसाठी 1 किलो दिलं होतं.
हो, 0 0 52 34 पण घेतो आपण. 200ला 1 किलो. हो हो, 1 किलो घेतो. तर तिघं मिळून बरोबर जर व्यवस्थित प्रमाणात मारलं गेलं तर त्याचा 100% रिपोर्ट चांगलाच येईल अशी मला खात्री आहे.
हा. म्हणजे झाडावरती हा. तुम्हाला रिझल्ट तर आलेले आहेत.
हो, रिझल्ट आलेले आहेत.
हा
मी दरवर्षी एक स्प्रे तो घेतोच, प्रत्येक प्लॉटमध्ये एक स्प्रे तो माझा होतोच.
हा. ॲग्रीजन आणि फ्लोरिनचा आणि प्लस आपण कॉम्बिनेशन देतो 05234.
फ्लोरिन आणि 52 0 52 34 असं.
चालेल. मग ॲग्रीफर्टचे प्रॉडक्ट आता विलटॉक्स वापरलेले, ॲग्रीजन वापरलेले, फ्लोरिन वापरलेले, साईज ऑन वापरलेले, हे प्रॉडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहेत का?
ॲग्रीजेन वापरले, साईज ऑन वापरलेला आहे. हो, मी 100% समाधानी आहे सर.
म्हणजे आपला प्रवास हा 2 वर्षापासून ॲग्रीफर्ट सोबत जोडलेला गेलेला आहे, तर संपूर्णपणे समाधानी आहेत म्हणजे.
हो, 2 वर्षापासून. हो हो हो, समाधानी आहे, समाधानी.
बरं चालते, धन्यवाद सर.
चालेल.